नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आज पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पुन्हा एकदा म्हणायचं कारण म्हणजे आज ना मी चाललेली आहे पुण्याला. पुण्याला जायचं कारण पण खूप असं विशेष आहे आणि त्यामुळे निघालो आहोत अगदी सकाळी सकाळी. गबरूचं जेवण वगैरे दिलं आणि निघालो. गबरूसाठी जेवण बनवलं दोन वेळेचं, पण ना खैरनार सर म्हटले आपण ना बाहेरच खाऊन घेऊ आज. रस्त्यात ना आम्ही 11:30 वाजता या हॉटेलवर थांबलो. कसं आहे ना, 11:30 नंतर ना म्हटलं जेवणासारखंच आपण जेवून घेऊया, नाश्ता न करता. मग मिसळपाव आणि एक अजून एक प्लेट मागवली दुसरी, म्हणजे मला आवडतं ना वडा सांबार वगैरे, तर ते मागवलं आणि मिसळ पहिले सुरुवातीला मागवली. त्यांना म्हटलं नंतर द्या बाकीचं, तर पहिले म्हटलं खाऊन बघूया कशी आहे इकडची. छान आहे. आम्ही पुण्याला नाशिकहून आलो, पण ना आम्ही यावेळेस ना थोडं वेगळ्या रूटने आलो, शिक्रापूर मार्गे आलो ना. मी नेहमी ना आकाश मिसळ हाऊसलाच थांबतो आणि तिथून काय झालं, खाल्लं वगैरे आणि 1 ते 1.5 तासात लगेचच आम्ही पुण्याला पोहोचलो. इकडे बघू, इकडे बघू, इकडे बघा, इकडे बघा, कुठे आलात बाबुडी?
चला.
बघा, ओळखा बरं कुठे आलोय?
हे भाऊ.
पुण्याला, गुरु बाबूकडून.
आमच्या बाबूकडे.
<laughs> चला. तर इथे निखिलने ना पुण्याला महिनाभरापूर्वीच रेंटने घर घेतलेलं आहे आणि दोन मस्त कार्यक्रम आपले होणार आहेत. हा घ्यायची ना एक
शीटवर शीटवर वाईट वाईट काय पिस्ता भाऊचा पिस्ता.
पिस्ता पडलं भाऊचं कसं काय पडेल? का रे भाऊ, कुठे पडणार आहे? चला.
समोरच अल्कोहोल आहे, समोर समोर अल्कोहोल.
हं? समोर आहे ही समोर बिल्डिंग. हे आहे रेंटने घेतलेलं घर. सुटसुटीतच ठेवलेलं आहे. सध्या जास्त सामान नाही आणलेलं आहे आणि आमचं सगळं गाडीतलं सामान वगैरे ठेवलं, चहा पाणी के आणि दीदीकडे म्हणजे माझ्या मोठ्या मुलीकडे गेलो. सिद्धूच्या वाढदिवसाला चाललोय.
चला सिद्धूच्या वाढदिवसाला.
येस, माझा सबस्क्रायबर छोटासा मस्त त्याचा वाढदिवस आहे, खूप मोठा वाढदिवस आहे बरं का. तर या सगळ्यांनी वाढदिवसाला Mrs Nashikkar चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. या चला मग सगळ्यांनी आपण जातो.
बाबांकडे का?
बाबांकडे जाते काय मम्माकडे?
चला.
मला your opinion पाहिजे. हॅलो.
चला सिद्धूदाच्या वाढदिवसाला.
हा चला सिद्धू दादाच्या वाढदिवसाला.
Birthday boy.
मी नंतर चेंज करायला घडतंय. स्वयंपाक कोण करेल? स्वयंपाक कोण करायचा आता? भाजी बाकी आहे, बिर्याणी बाकी आहे.
काय हो का?
काय सांगता? ऑब्विसली.
चला चला करू आपण. एक फार्म हाऊस आहे, तिथे त्यांनी ना वाढदिवस ठेवलेला होता. संध्याकाळची वेळ आहे आणि नेमकं आमचं असं झालं, लाईटच आली नाही तिथे.
शिमला मिरची सगळं लावायचं.
टॉर्च लावून शूटिंग केलं आहे बरं का आपलं. आज बार्बिक्यू केलेलं होतं आणि लाईट नसल्यामुळे काय केलं, मोबाईलच्या टॉर्चमध्ये शूटिंग आपली चालू आहे, पण ब्लॉग करायचाच आहे आणि सगळ्या मुली पण उत्साही आहेत. नाही नाही मम्मी पूर्ण करायचा म्हणजे करायचा म्हणे. म्हटलं अगं व्ह्युअर्स काय म्हणतील, असू दे म्हणे, आम्ही टॉर्च लावतो, तू व्हिडिओ कर, शूट कर म्हणे. आई काय करताय आई?
आहे का हे चालू आहे ना?
आम्ही
त्याला काय म्हणतात?
आई म्हणजे अक्का.
बार्बिक्यू करतोय.
पल्लवी, तू सांग.
हा? आम्ही बार्बिक्यू करतोय
बार्बिक्यू करतोय.
एक मिनिट हा.
सिद्धूचा बर्थडे.
पनीर आणि हे बघ, इकडे पायनॅपलचं बनतंय आणि इकडे पनीरचं बनतंय.
हो बघू बघू इकडे बघू दे मला.
हे शिमला मिरची, हे शिमला मिरची.
आता सांग.
हे बघ, इकडे पनीर कॅप्सिकमचं बनतंय आणि इकडे पनीर आणि पायनॅपलचं बनतंय.
हां, आणि तिकडे चिकन आहे.
तिकडे चिकन बनतंय.
पनीर ह्याला पनीर घ्यायचं नाही
वाव.
लाव ना पटापट पनीर.
ह्याच्यात?
द्या ना मग.
आणि डान्स नाही केला ते मुलंच काय. अशा कार्यक्रमाच्या ठिकाणी मुलांना खूप उत्साह येतो आणि इकडे बार्बिक्यूलाही खूप उत्साह आलेला आहे. सगळेजण असे नुसते ताव मारताय. बार्बिक्यू झालेले सर्व चिकन व्हेजवाल्यांचं साईडला पेटवलं आहे आणि नॉनव्हेजवाल्यांचं वरती आहे बघा, वेगवेगळ्या ठिकाणी ठेवलेलं आहे. कारण ना काही जण व्हेज होते, काही जण नॉनव्हेज होते. बघा खैरनार सर ताट घेऊन उभे आहेत, तयार झालं की लगेच घेण्यासाठी. आणि इकडे बर्थडे बॉय आहे ना, त्याची आई पण डान्स करते. खूप मजा केली, म्हणजे स्वयंपाक पण स्वतःच केला आणि बघा किती उत्साही आहेत बघा त्या. <laughs> आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर त्या माझ्या मुलीच्या नणंदबाई आहेत.
है ना इथं? थोडस लाईट कमी
हां हां, छान वाटतं पण असंच.
दिसतंय ना याच्यात व्यवस्थित?
हो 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 दिसतंय.
परत लाईट येईल का त्याला?
नाही हो, छान असं फार्म हाऊस होतं. म्हणजे कार्यक्रम, छोटे मोठे कार्यक्रम होतील असं, आणि सगळ्यांना अगदी मोकळेपणाने खेळता येईल, कार्यक्रम पण व्यवस्थित होईल, जेवणाचा व्यवस्था व्यवस्थित होईल असं आहे. हे बघा मस्त तयारी करून आलाय की नाही, एकदम उत्सव मूर्तीत बरं का त्या. त्यांच्याच मुलाचा वाढदिवस आहे, आमच्या सविताताई. असे निमित्त का होईना आपण एकमेकांच्या जवळ येतो आणि विचार एकमेकांचे कळतात, एकमेकांचे स्वभाव कळतात आणि नेहमी भेटत राहिलं तर आपुलकीही वाढत राहते. अशा पद्धतीचे इव्हेंट आमच्या इकडे दिदीकडे नेहमीच असतात मात्र.
पोटभर जेव सिद्धू.
काय देऊ? कुठले पाहिजे की? हा देऊ? जाऊ दे ना बाई. हा ना. याच्यामध्ये? तिला त्या वाटीत दिले ना.
खूप छान असा वाढदिवस झाला, पण ना काय झालं, केक कटिंग करताना नेमकी लाईट गेल्यामुळे ना तो व्हिडिओ नाही आपल्याला शेअर केलेला मी. तर असो, इथपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि सगळे आम्ही असे मिक्स होतो तेही तुम्हाला कसं वाटतं तेही सांगा. तर हा वाढदिवस अगदी साध्या पद्धतीने केलेला आहे. सगळेजण एकत्र आलो तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला ना तर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.